मागील 15 वर्षांपासून लेंड अ हँड इंडिया तांत्रिक क्षेत्रात उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या गरजू व होतकरू विद्यार्थ्यांसाठी विनव्याज शिष्यवृत्ती उपक्रम राबवत आहे. इयत्ता 10वीमध्ये मल्टीस्किल अभ्यासक्रमासह उत्तीर्ण झालेल्या तसेच सर्व निकषांची पूर्तता करणाऱ्या शेकडो विद्यार्थ्यांनी या शिष्यवृत्ती उपक्रमाद्वारे आपले उच्च शिक्षण पूर्ण केले. आजवर 300हून अधिक विद्यार्थ्यांना जवळपास 1 कोटी 80 लाख एवढ्या रकमेची शिष्यवृत्ती देण्यात आली असून यामध्ये जवळपास 50% मुलींचा समावेश आहे. पारंपरिक तांत्रिक अभ्यासक्रमांबरोबरच artificial intelligence, aircraft maintenance, robotics अशा अत्याधुनिक विषयांमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलंय. आज या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून आपल्या उच्च शिक्षणाचं स्वप्न पूर्ण करून असंख्य विद्यार्थी आपल्या कुटुंबासह उत्तम आयुष्य जगत आहेत. परिस्थितीमुळे पुढील शिक्षण घेऊ न शकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही शिष्यवृत्ती एक वरदान ठरली आहे. या सर्व हुशार व होतकरू विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी लेंड अ हँड इंडियाच्या कारीगर सेंटर येथे माजी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी मेळाव्याचं नुकतंच आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षणाचा, आपल्या आयुष्याचा प्रवास सर्वांसमोर उलगडला.
मग मी IBTला प्रवेश घेतला. आठवी, नववी, दहावी IBT केलं. 2019मध्ये मी मेकॅनिकल पूर्ण केलं, इंजिनिअरिंग BE mechanical पूर्ण केलं. नंतर माझी कॅम्पस प्लेसमेंट झाली 2019मध्येच जर्मन मल्टीनॅशनल कंपनी ZF इंडियामध्ये. माझे आई वडील दोघेही शेतकरी आहेत आणि 2000 म्हणजे मी इंजिनिअरिंगला त्यांची खूप इच्छा की त्यांच्या तिन्ही मुलांनी एज्युकेटेड व्हावं किंवा खूप चांगलं जीवनशैली त्यांना मिळावी. तर मग मी म्हणजे ऑब्व्हियसली मी स्टडी करतच होते. मी जेव्हा फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतलं त्यावेळेस ती फीज एकत्र आणण्यासाठी माझ्या पप्पांची झालेली धावपळ ती मी पाहिली आणि मग मी चौधरी सरांना भेटले. चौधरी सर आणि पिंगळे सर, जे की आता श्री भैरवनाथ विद्या मंदिर पाबळचे मुख्याध्यापक आहेत. तर मग त्यांना मिळाल्यानंतर, मला भेटल्यानंतर मला लाहीच्या स्कॉलरशिप बद्दल माहिती झालं आणि 2017-18 आणि 18-19 साठी ह्या दोन शैक्षणिक वर्षासाठी मी ही स्कॉलरशिप घेतलेली होती. आणि मला आनंद होतोय की मी स्वतः छान स्टडी करून एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये वर्क करून किंवा इंडिपेंडंट होऊन मी ती रिफंड सुद्धा केलेली आहे आणि ऑदर पण जे काही मी इकॉनॉमिकल सपोर्ट्स घेतले होते लास्ट सम मंथ्समध्ये मी ते सगळे क्लिअर करून मी माझं मदरहूड आत्ता एन्जॉय करतेय. मला असं लाहीच्या स्कॉलरशिपबद्दल वाटतं की एक अचूक वेळेला योग्य मदत मिळाल्यामुळं मी माझं शिक्षण पूर्ण केलं आणि जी माझी कॅम्पस प्लेसमेंट झाली, ऑब्व्हियसली जर मला ती आर्थिक मदत मिळाली नसती तर मग माझ्या मनात फीज स्टडी, फीज स्टडी, आई पप्पा, फीज स्टडी, आई पप्पा, हे जे कॉम्बिनेशन आहे हे सतत चालू असतं. पण लाहीच्या मिळालेल्या मदतीमुळे की एक मी फीजचंच टेन्शन माझं एक बाजूला झालं आणि मी व्यवस्थित स्टडी करून प्लेसमेंट मिळवली आणि आत्ता छान सेटल्ड होऊन इंडिपेंडंटली वर्क करत आहे.
माझं नाव सिद्धार्थ आबासाहेब सूर्यवंशी. मी शिरवावरून आलो आहे. ज्ञानसंवर्धिनी माध्यमिक विद्यालय शाळेचं नाव होतं आमच्या. मग GP कराडला मी याचा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा केला आणि मग डिप्लोमा वगैरे झाला आणि मग आता डिग्री करायची. मग त्यावेळेस मी असा हट्ट धरला होता की आई, मी पुण्यामध्येच शिकणार. मग आई म्हटली ठीक आहे. म्हणजे आई माझी सर्व्हिस करत होती ॲज अ अकाउंटंट म्हणून एका हॉस्पिटल आहे शिरवळमध्ये, जोगळेकर हॉस्पिटल, तिथे. आणि बाबांचं असंच वर्कशॉप वगैरे ते काम करायचे असे बाहेरून. आणि बाबा म्हणत होते की आता बघ, तुझा हट्ट होता, दोन्ही मुलं घातले तू पुण्यात, आता कसं खर्च करायचं तुझं तू बघ, मला काय माहित नाही, कारण की आपण नाही करू शकत एवढं. आणि मग त्यावेळेस मग आईला मी म्हणलं की असं असं आहे. आई म्हटली ठीक आहे, तू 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 सांग शाळेमध्ये असं वगैरे कॉलेजमध्ये तुझ्या, आपण बघू काहीतरी. आणि मग त्यावेळेस वासंती भोसले म्हणून आमच्या प्रिन्सिपल होत्या. मग त्यावेळेस मॅडमने पुश केलेलं. मग त्याच्यानंतर स्कॉलरशिप वगैरे झाली. मग त्याच्यामुळे शिक्षण झालं, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मी म्हणेल की खारीचा वाटा हा पण खूप मोठा असतो आयुष्यामध्ये. म्हणजे मदत ही मदत असते, ती छोटी असेल मोठी असेल. त्यावेळेस ती गरजेला भेटली, त्यामुळे शिक्षण झालं विदाऊट इंटरप्शन. आणि मग 2022ला लास्ट इयर होतं आणि लास्ट इयर चालू असतानाच माझ्या हातात जॉब होता ॲज अ कॅम्पस प्लेसमेंट म्हणून. आता मी ॲज अ कन्सल्टंट म्हणून कॅपजीमध्ये काम करतो आहे. सो आणि मी गेले 7-8 महिन्यापासून आईला सांगितलं की तू जॉब सोड, मी करू शकतो. मग ती आता घरी आहे आणि थोडंसं म्हणजे थोडं भारी वाटतंय.
माझं फॅमिली बॅकग्राऊंड सांगतो. ते आम्हाला शेती वगैरे नाही आहे, तर त्याच्यामुळं जे घरी आपलं बाहेर जे आपण काम करतो आई वडील की दुसऱ्याच्या शेतात असेल वगैरे, तर तसं आपलं पूर्ण घर चालत होतं. मग त्याच्यामध्ये मी सगळ्यात लहान आहे. तर मग ज्यावेळेस मी शिक्षणापर्यंत येईल तोपर्यंत घरचे सगळे रिसोर्सेस किंवा वडिलांवरती बरेचसे खर्च वगैरे त्याचा लोड आला होता. तर मग मी दहावीमध्ये सुट्टीमध्येच मी असं जसं आता आपण स्किल्स वगैरे पाहिले तसं मी शिकायला जायचो की माझे मोठे मित्र होते त्यांच्यासोबत असं ॲज अ इलेक्ट्रिकल हेल्पर म्हणून किंवा कुठे फिटिंगचे कामं चालू आहेत वगैरे तसं, किंवा मोबाईल रिपेअरिंगचे वगैरे तिथं त्या दुकानात वगैरे जायचं. तर मग मी असं चालू केलं. पण मला दहावीला चांगले मार्क पडले 85%. मग परत अकरावीला लगेच नंबर लागून गेला. तिथं मी नारायणदास रामदास हायस्कूलला सायन्सला ॲडमिशन घेतलं. मग त्यावेळेस लाहीची टीम आणि तिथले तुषार रंजनकर सर अल्फाबाईटचे तिथं कॉलेजला आले होते की आपण असं असं लाहीतर्फे स्कॉलरशिप देतोय, ज्यांना इंटरेस्ट असेल तर ते या या दिवशी अप्लाय करू शकता आणि इंटरव्ह्यूला येऊ शकता. तर मग मी गेलो तिथं, अप्लाय केलं, इंटरव्ह्यू वगैरे दिला आणि नंतर मला ती शिष्यवृत्ती मिळाली. मग बारावी माझी झाली तिथं इंदापूरमध्ये, त्यावेळेस मला चांगले मार्क्स मिळाले. पण घरच्यांनी आधीच सांगितलेलं की आपण पुढे अफोर्ड नाही करू शकत, कारण तोपर्यंत लोन्स वगैरे बरेच झाले होते आणि दवाखाना वगैरे हॉस्पिटलचा खर्च, त्याच्यामुळं त्यांनी ऑलरेडी सांगितलं होतं की मग तू असं बघ की बाबा तुला पुढे तुझे तू शिकायचंय, कंटिन्यू करायचंय. मग त्यावेळेस मी रंजनकर सरांना भेटलो किंवा मग लाहीमध्ये मी कॉन्टॅक्ट केलं की मला पुढे 3 वर्षे शिष्यवृत्ती मिळेल का अजून. तर मला तिथं अप्रुव्हल मिळाले आणि मला पुढं 3 वर्ष म्हणजे कंटिन्यू 5 वर्ष मला शिष्यवृत्ती मिळाली. त्याच्यामध्ये माझा इथं पुण्यामध्ये मी गरवारे कॉलेजला ॲडमिशन घेतलं BSc साठी आणि BSc chemistry मी तिथून कंप्लीट केली. आणि पुढे BSc झाल्यानंतर लगेच MScला पण माझा फर्ग्युसन कॉलेजला नंबर लागला. तिथून मी म्हणजे ज्यावेळेस 2020ला आमची MSc झाली, म्हणजे कोविड 23 मार्चला आला, पण आमचे प्लेसमेंट हे 20 मार्चला इंटरव्ह्यू वगैरे झाले होते. तर लकीली मग आम्ही त्याच्यात सिलेक्ट झालो. सो तिथं आम्ही गेलो कंटिन्यू. मग मी 2 वर्ष MNC मध्ये काम केलं बायकॉन ग्रुपमध्ये. आता सध्या नगरमध्ये पारनेर तालुक्यात एक इन्स्टिट्यूट सुरू केली, JEE NEET CET किंवा 11वी 12वीचं जे मुलांना आपण मार्गदर्शन देतो की ते कमीत कमी फीजमध्ये कसं देता येईल. तसे आता म्हणजे जसं लाहीमध्ये आपण शिष्यवृत्ती वगैरे देतो तसं आमच्याकडे आता एक 20 जणांची बॅच होती फर्स्ट इयरलाच, आता रिसेंटली चालू केलंय. तर त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 6 ते 7 जण फक्त त्यांनी कॉलेजची फी भरली, आपण म्हणजे त्यांच्याकडून ट्युशन फी पण नाही घेतली. पण त्या मुलांमध्ये पोटेन्शियल आहे काहीतरी करून दाखवायचं, तर त्या हेतूने आपण चालवतोय. आणि एक भारी वाटतं की परत आपण म्हणजे आपल्याला कोणीतरी मदत केली होती आणि आपण कोणाला तरी मदत करतोय त्या ट्रॅकमध्ये आणण्यासाठी. सो त्याच्यामुळं खूप भारी वाटतं. आणि ज्यावेळेस मला खरंच गरज होती शिष्यवृत्ती, की मी 11वी 12वी नंतर मी सोडणार होतो म्हणजे पूर्ण एज्युकेशनच, कारण त्यावेळेस मी मोबाईल रिपेअरिंग शिकलो होतो किंवा हे इलेक्ट्रिक वायरिंग वगैरे शिकलो होतो सगळं. तर माझा कल होता की नाही कुठंतरी आपण काहीतरी करायचं, गावात शॉप ओपन करायचं आणि चालू करायचं. पण आता वाटतंय की बरं झालं आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आलो, तिथून मला एज्युकेशन कंप्लीट करायला मदत मिळाली आणि थोडंसं एक वेगळ्या मार्गावरती मी आलो. सो त्यामुळे एक म्हणजे धन्यवाद वाटतं लाहीचं की खरंच ती ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस ती मदत मिळाली. So thank you.